वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील छडवेल कोर्डे येथे नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय महात्मा जोतीराव फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रतिमेस पुष्प अर्पण करताना विद्यालयाचे प्राचार्य माननीय रावसाहेब संजय कुमार पाटील, पर्यवेक्षक माननीय रघुनाथ नागरे, शिक्षक प्रतिनिधी हरकलाल पवार, प्राध्यापक महेश सावंत, शिक्षकेतर प्रतिनिधी सिद्धार्थ मोहिते, सर्व शिक्षक व शिक्षकेतर बंधू भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन के के गांगुर्डे यांनी केले. आर पी सूर्यवंशी यांनी महात्मा फुले यांच्या जीवन कार्याविषयी दिनविशेष सादर केला. आपल्या मनोगतात माननीय प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील यांनी महापुरुषांच्या दिनविशेष व जीवन कार्यातून प्रेरणा घेण्याची विद्यार्थ्यांना संधी असल्याचे आपल्या मनोगतातून व्यक्त केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
प्रतिनिधींनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे त्यांच्या जयंतीनिमित्त. ते महात्मा फुले नेमके होते कोण? ते फक्त इतिहासातले एक पाठ नव्हते, तर या संपूर्ण भारतभूमीला नव्हे तर जगाच्या मानवतेला विचारांचं एक अधिष्ठान पुरवणारा एक खऱ्या अर्थानं महात्मा होते, ज्यांच्या विचारांचा वारसा तुम्हा आम्हाला लाभलेला आहे. आणि म्हणूनच आज स्त्री शिक्षण आणि स्त्री शिक्षणामुळे या जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाही देशाचं सर्वोच्च पद भूषवण्याचा दुसऱ्यांदा मान एक स्त्री, एक महिला त्या ठिकाणी त्यांना मिळालेला आहे. या सगळ्यांचं श्रेय काही अंशी का असेना जे जातं ते या महान अशा आत्म्यांना, या महात्म्यांना, या थोर पुरुषांना, आणि म्हणूनच त्यांना जागा मिळालेली आहे आपल्या आजच्या अभ्यासक्रमातील इतिहासामध्ये. ती जागा तेवढ्या पुरती सीमित न राहता तो आपल्या विचारांचा भाग व्हावा म्हणून त्यांच्या जयंतीनिमित्त हा दिनविशेष सांगण्याचं काम माझ्याकडे आलेलं आहे. मित्रांनो, महात्मा फुलेंचा जन्म, त्यांचं बालपण.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.